नमस्कार यूट्यूब मंडळी, प्रणिती शिंदे या माजी केंद्रीय गृहमंत्री आणि राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशील कुमार शिंदे यांची तृतीय कन्या आहे. त्यांच्या आईचे नाव उज्ज्वला शिंदे असे आहे. प्रणिती यांना प्रीती आणि स्मृती या दोन मोठ्या बहिणी असून दोघेही विवाहित आहेत. प्रणिती शिंदे यांचे शिक्षण मुंबईत झाले असून त्यांनी कला शाखेच्या पदवीवर आहे. त्यानंतर त्यांनी LLB ची पदवी प्राप्त केली. प्रणिती शिंदे यांच्या कुटुंबात वडील सुशील कुमार शिंदे, आई उज्ज्वला शिंदे, प्रणिती या तिघांनी राजकीय आखाड्यात निवडणूक लढवून आपले नशीब आजमावले आहे. यामध्ये उज्ज्वला शिंदे यांना पराभवाचा सामना करावा लागला होता. तसेच सुशील कुमार शिंदे यांनी उपराष्ट्रपती आणि खासदारकीच्या दोन निवडणुकांमध्ये पराभवाचा अनुभव घेतला. मात्र राजकीय प्रवासात त्यांचा उल्लेख एक यशस्वी आणि मुरब्बी राजकारणी म्हणूनच केला जातो. आता प्रणिती शिंदे यांनी देखील आपली विजयाची घोडदौड कायम ठेवली आहे. मित्रांनो, राजकारणात येण्यापूर्वी प्रणिती शिंदे यांनी जाई जुई विचार मंच ही सामाजिक संस्था स्थापन केली होती. त्या माध्यमातून त्यांनी तरुण वर्ग आणि कामगार वर्गासाठी मोठ्या प्रमाणात काम केले आहे. रोजगार मेळावे, आरोग्य शिबिरे, महिला कामगारांच्या प्रश्नांवर आंदोलने तसेच सार्वजनिक आरोग्य याशिवाय आमदार म्हणून देखील त्यांनी समाजकार्यात सक्रिय सहभाग घेतला आहे. प्रणिती शिंदे यांची ग्लॅमरस राजकारणी म्हणून ओळख निर्माण झाली आहे. मित्रांनो, प्रणिती शिंदे या एक ग्लॅमरस राजकारणी आहेत. तसेच त्या स्वतः उच्च शिक्षित असल्याने सोशल मीडियाचा वापर आणि त्याचे होणारे फायदे याबद्दल त्या अधिक जागरूक आहेत. त्यामुळेच प्रणिती ताई शिंदे यांच्यासह त्यांच्या कामाची, त्यांच्या राजकारणाची आणि पक्षाची ध्येयधोरणे या संदर्भातील माहिती आपल्या सोशल मीडियाच्या विविध माध्यमातून मिळत असते. तसेच प्रणिती शिंदे या काँग्रेसच्या प्रवक्त्या देखील आहेत. त्यामुळे त्या सातत्याने आपल्या भूमिका ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक यावर पोस्ट करत असतात. मित्रांनो, आपण प्रणिती ताई शिंदे यांच्या भावी नवऱ्याला पाहिले आहे का? तर चला जाणून घेऊया आपण प्रणिती ताई शिंदे यांच्या नवऱ्याविषयी. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. मित्रांनो, प्रणिती ताई शिंदे यांचे विवाह झालेले नाही, त्या अविवाहित आहे. पण त्यांच्या लग्नाविषयी त्यांचे वडील सुशील कुमार शिंदे म्हणाले की लग्न व्हायचं तेव्हा होतं, दबाव टाकून होत नाही. मी खुल्या विचारांचा माणूस आहे. जोडीदार निवडण्याचा अधिकार तिला असायला हवा, या गटाचा मी आहे. तू कुठल्याही जातीचा नवरा कर, पण तो कमावता असला पाहिजे. जो तुला कायम साथ देईल असा जोडीदार निवड. माझा आंतरजातीय विवाह आहे. आम्ही पळून जाऊन लग्न केलं. माझी पत्नी कायस्थ आहे. एखादी मुलगी तुमच्यावर प्रेमापोटी आयुष्यात रिस्क घेते, ते तुम्ही सांभाळायला हवं. आंतरजातीय लग्न यशस्वी व्हावीत या मताचा मी आहे, असे सुशील कुमार शिंदे यांनी प्रणितीताई शिंदे यांच्या भावी नवऱ्याबद्दल सांगितले. त्यामुळे आता प्रणितीताई शिंदे या आंतरजातीय विवाह करतात की त्यांच्या वडिलांच्या आवडीनुसार, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि प्रणितीताई शिंदे या कधी लग्न करणार हे देखील महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.